नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग सहावा. दुसऱ्या दिवशी सकाळी हस्तिनापूरचा आसमंत शंखभेरींच्या रणदुदुंबींच्या आवाजाने भरून गेला. युवराज दुर्योधन आणि अंगराज कर्ण कांपिल्य नगरी काबीज करायला निघाले होते. दुःशासन, दुर्मुख, दुस्सह, दुर्मर्शन, विविंशती, विकर्ण, चित्र, उपचित्र, युयुत्सु इत्यादी अनेक दुर्योधन बंधू त्यांच्यासोबत रथांवर आरूढ होऊन युद्धासाठी सज्ज होऊन निघाले. महाराज धृतराष्ट्रानं पुत्रांसाठी कुरुराज्याचं अवघं चतुरंग दल उपलब्ध करून दिलं होतं. सैन्यव्यूहाच्या मुखस्थानी दुर्योधनाचा रथ उभा होता. त्यावरील नागचिन्हांकित केशरी ध्वज सर्प जिव्हेप्रमाणे वाऱ्यावर फरफरत होता. त्याच्या मागे सैन्यव्यूहाच्या हृदयस्थानी कर्णाचा नागकंक्षांकित ध्वज असलेला शस्त्रसज्ज रथ उभा होता. रथारूढ होण्यापूर्वी कर्णाला सोबत घेऊन दुर्योधन मातेच्या दर्शनाला जाऊन आला. दोघांनी माता गांधारीच्या पायावर मस्तक ठेवून आशीर्वाद मागितला. दोघांना आशीर्वाद देताना गांधारी म्हणाली, विजयी भव. दोघे मित्र रथारूढ होताच प्रस्थानाचे शंख फुंकले गेले. कर्ण आणि दुर्योधन घोंगावत्या वादळासारखे ससैन्य पुढे सरकू लागले. मार्गात येणारा संपूर्ण प्रदेश हस्तगत करत ते कांपिल्य नगरीवर चालून जाणार होते आणि द्रुपद राजाला शरण यायला भाग पाडून त्याला द्रोणाचार्यांसमोर फरफटत आणणार होते. तिकडे तिकडे पांडवांचीही निवडक सैन्यासह पांचालावर हल्ला करायची तयारी सुरू होती. परंतु ते केव्हा आणि कोणत्या दिशेने हल्ला करणार आहेत हे अजून पुरेसे स्पष्ट झालेले नव्हते. पांचाल देशाचा भूभाग अश्वांच्या टापाखाली तुडवत निघालेलं कुरुसैन्य महापुरासारखं कांपिल्य नगरीवर जाऊन धडकलं. नित्यकर्मात गुंतलेले बेसावध नगरजन त्या अचानकपणे झालेल्या हल्ल्याने बावचळलेच. परंतु अशा आकस्मिक संकटांना कसं तोंड द्यावं हे त्यांना चांगलं माहिती होतं. धनुष्यबाण, खग, गदा, तोमर, मुसळ, गोफणी एवढंच काय, पण नित्य कर्माची शेतीची अवजारं ऐन वेळी हाताला येईल ते शस्त्र घेऊन किंवा हाताला येईल त्या वस्तूंचं शस्त्र करून पांचाल कुरुसैन्यावर तुटून पडले.
परचक्र आल्याची वार्ता कळताच राजा द्रुपद त्याचा कनिष्ठ बंधू सत्यजित याच्यासह कुरुसैन्यावर कोसळला. तुंबळ युद्ध सुरू झालं. अंगराज कर्णानं द्रुपदावर बाणांचा वर्षाव सुरू केला. द्रुपदासारखा एक कसलेला योद्धा आणि कर्णासारखा नव्या दमाचा तरुण यांची ती झुंज पाहून कुरुसैन्याचा उत्साह वाढला. परंतु कापिल्य नगरीच्या लोकशक्तीपुढे कुरूंचं सैन्यबळ कमी पडलं. खुद्द युवराज दुर्योधन आणि त्याचा प्रिय बंधू दुःशासन घायाळ होऊन रथातच कोसळले. युवराजाला कसंबसं सावध करून सारथ्यानं त्याचा रथ कांपिल्य नगरीच्या सीमेबाहेर काढला. कर्ण आणि युत्सू प्रयत्नांची शर्थ करत होते, परंतु शेवटी त्यांचाही पराभव झाला. प्राणांतिक जखमा अंगावर घेऊन त्यांनाही माघार घ्यावी लागली. जखमी झालेला दुर्योधन भावांसह हस्तिनापूरला पोहोचतो न पोहोचतो तेवढ्यात कांपिल्य नगरी पराभूत झाल्याची वार्ता येऊन धडकली. भीमार्जुनाने म्हणे द्रुपद राजाला बंदिवान केलं होतं. ती वार्ता ऐकताच दुर्योधन सापासारखे फुतकार टाकू लागला. मित्राची ती अवस्था पाहून कर्णालाही भीमार्जुनाचा मत्सर वाटल्या वाचून राहिला नाही. युद्धाचा पूर्वानुभव नसलेले दुर्योधन आणि कर्ण युद्धनीती आखण्यात कमी पडले होते हेच खरं. कारण दुर्योधनाचं सैन्य पश्चिमेकडून पांचालावर चालून जात होतं, तेव्हा पांडवांचं सैन्य दक्षिणेकडून पांचाल देशात शिरलं होतं. अचानक झालेला पहिला हल्ला परतवून नगरजन विश्रांतीचा श्वास घेतात न घेतात तोच तोच दक्षिणेकडून आलेले रणवाद्यांचे आवाज त्यांच्या कानावर पडले होते. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या चारही भावांनी नगरीला वेढा दिला होता आणि त्यांचा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर द्रुपद राजाला युद्धाचं आव्हान देत पुढं सरकत होता. ते आव्हान स्वीकारून द्रुपद राजा पुन्हा एकदा सत्यजितासह युधिष्ठिरावर बरसला. हे पाहताच अर्जुनानं आपला रथ पुढे घालून युधिष्ठिराला संरक्षण दिलं. नकुल, सहदेव हेही त्याच्या मदतीला धावले. आपली प्रचंड आकाराची लोहगदा घेऊन भीम पांचालाच्या हत्ती दलावर चालून गेला. गदेच्या एकेका प्रहारात एकेका हत्तीला लोळवत त्यानं शत्रू सैन्याला पुढे सरकणं अशक्य करून सोडवलं. द्रुपदाचा रथही त्यातच अडकला. वेगानं पुढे येत असलेला द्रुपदाचा रथ जागीच खोळंबलेला पाहून अर्जुनानं संधी घेतली. अचूक सरसंधान करून त्यानं प्रथम द्रुपदाचं धनुष्य मोडलं. शत्रूला निशस्त्र करून तो विद्युत वेगानं आपल्या रथावरून खाली उतरला आणि त्यानं द्रुपदाच्या रथावर झेप घेतली. राजा द्रुपद दुसरं धनुष्य घेऊन लढायला सिद्ध होतो आहे एवढ्यात अर्जुनानं दोन्ही हातांनी वेढून त्याला जखडून टाकलं. आपला राजा बंदिवान झालेला पाहून पांचाल सैन्याचा धीर खचला. भयभीत होऊन ते वाट मिळेल तिकडे पळत सुटले.
सैन्याचा पाठलाग करण्यात वेळ न घालवता अर्जुनानं द्रुपदाचे हातपाय बांधले. त्याला कशासाठी बंदिवान केलं आहे हेही सांगून टाकलं. तोवर तिकडे भीमानं द्रुपदाच्या सेनापतीलाही ताब्यात घेतलं. युद्ध करून थकलेलं पांचाल सैन्य पांडवांनी सहज झोडपून काढलं. द्रुपद राजाला बंदिवान करून ते तात्काळ हस्तिनापूरला घेऊन आले. हात बांधलेल्या अवस्थेत त्याला द्रोणाचार्यांसमोर उभं केलं. तेव्हा प्राणभयानं दीन झालेल्या राजाला द्रोणाचार्यांनी पुरतं अपमानित केलं. म्हणाले, उन्मत्त राजा, तुझं जीवित आता माझ्या हातात आहे, परंतु भिवू नकोस, मी तुला ठार करणार नाही. क्षमाशील ब्राह्मण आहे मी. हात जोडून द्रुपद म्हणाला, क्षमा कर मित्रा, तुझं सामर्थ्य थोर आहे, तशीच तुझी क्षमाशीलता. द्रुपदाला पुढे बोलू न देता कुत्सिक हसून द्रोणाचार्य म्हणाले, राजा, अरे काही झालं तरी तू माझा बालमित्र आहेस. मैत्रीचं ते नातं तू विसरला असशील तरी मी विसरलेलो नाही. आपल्या त्या मैत्रीच्या नात्याला आज मी उजाळा देणार आहे. आज तुझी सर्व सत्ता आणि संपत्ती माझी झाली आहे. सत्ता आणि संपत्ती या दृष्टीनं जे तुल्यबळ असतात त्यांच्यातच मैत्री असू शकते असं तूच म्हणाला होतास. ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. पांचाल देशाचे मी दोन भाग करतो. गंगेच्या पलीकडचा उत्तर पांचाल माझ्या ताब्यात राहील, दक्षिण पांचाल मी तुला देतो. कांपिल्य नगरीवर तुझंच राज्य राहील. बरोबरीची वाटणी झाली. आता तरी तू मला मित्र मानायला तयार आहेस ना? पुरेसं अपमानित केल्यावर द्रोणाचार्यांनी द्रुपदाला मुक्त केलं. माझ्या मित्राला सीमेपर्यंत सोडून ये म्हणून अर्जुनाला आज्ञा दिली. द्रोणांचा निरोप घेऊन द्रुपद परत कांपिल्य नगरीत गेला. तो अपमानाचे शल्य उरात घेऊनच. पिता अधिरथ यांच्यासह कर्ण गंगा किनाऱ्यालगतच्या सूतवस्तीत राहायला आला. त्याला आता बरेच दिवस उलटले आहेत. आता अंग देशातून राधा मातेला आणि लहान भाऊ संग्रामजीत यांनाही बोलावून घ्यावं असा विचार तो करत होता. दासदासींनी आणि माणसांनी तो मोठाच्या मोठा दुमजली वाडा गजबजून गेला आहे. वाड्याच्या सौधावर उभं राहिलं ते गंगेचं विशाल पात्र तर समोरच दिसतंच, पण त्याहीपेक्षा दूरवरचा निषाद पर्वत सुद्धा नजरेच्या टप्प्यात येतो.
तसं पाहिलं तर शेती हाच येथील सुतजनांचा प्रमुख व्यवसाय आहे. काही लोक रथ तयार करतात तर काही जण बाणांचे भाते आणि धनुष्य तयार करण्यातही कुशल आहेत. युद्धाच्या दिवसात युद्धरथ तयार होतात. एरवी प्रवासासाठी लागणारे रथ तयार करायचे काम चाललेलं असतं. देशोदेशी हिंडून व्यापार करणाऱ्या सार्थवाह लोकांकडून त्यांना चांगली मागणी असते. काही लोक रथांसाठी लागणारं धुरंधर व खदिराचं टणक लाकूड, धनुष्यासाठी लागणारे बांबू आणि ताडाच्या झाडांची खोडं पुरवायचं काम करतात. युद्धरथ हाकणारे सूत रथ तयार करणाऱ्या सुतांना कनिष्ठ समजतात. बरेचसे सुतजन युद्धाच्या दिवसात सैन्यात जातात. लढाई त्यांच्या रक्तातच भिनलेली असल्याने ते स्वतःला क्षत्रियच समजतात. असं म्हणतात की क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांच्या वर्णसंकरातून सुतांची उत्पत्ती झाली आहे. त्यामुळे बीज क्षेत्र न्यायानं स्वतःला क्षत्रिय म्हणून घेण्याचा अधिकार त्यांना आहेच. सूत स्त्रिया शेतातली कामं करतात किंवा दिवसभर घरीच असतात. काही स्त्रिया राजमहालात दासी बटकींची कामं करतात. युवराज दुर्योधनाचा मित्र अंगराज कर्ण सुतवस्तीत राहायला आल्यापासून त्यांच्या अंगावर मुठभर मांस चढलं आहे. कर्ण महाराजा आपल्या शेजारी येऊन राहिला आहे याचा त्यांना मोठाच अभिमान वाटतो. युवराज दुर्योधन अधूनमधून कर्णाकडे येऊन जातो किंवा निरोप पाठवून त्याला बोलावून घेतो. राजवाड्यात काय चाललं आहे हे कर्णाला त्यांच्याकडूनच कळतं. पांडवांनी कांपिल्य नगरी जिंकल्यापासून त्यांची लोकप्रियता फार वाढली आहे. पांडू राजाचा मोठा मुलगा म्हणून लोक आतापासूनच युधिष्ठिराकडे हस्तिनापूरचा भावी राजा म्हणून पाहू लागले आहेत. न्यायप्रिय, सत्यनिष्ठ, आर्य धर्म प्रवण युवराज म्हणून आतापासूनच त्याची कीर्ती सर्वत्र पसरू लागली आहे. प्रजेत मिसळून गुप्त वार्ता आणणारे गुप्तचर सुद्धा वेगळं काहीच सांगत नाहीत. लोक म्हणे असं म्हणतात की युवराज युधिष्ठिर तरुण असला तरी त्याची बुद्धी वृद्धासारखी परिपक्व आहे. राजा व्हायला दुर्योधनापेक्षा तोच अधिक योग्य आहे. भीमार्जुनांसारखे सदवर्तनी आणि पराक्रमी भाऊ त्याला लाभले आहेत. नकुल आणि सहदेव हेही कुठल्याही बाबतीत कमी नाहीत. ते युधिष्ठिराचे सावत्र भाऊ आहेत हे सांगावं लागतं, एवढं त्यांचं एकमेकावर प्रेम आहे. खरंच मोठा भाऊ असावा तर युधिष्ठिरासारखा. शिवाय पितामह भीष्म, आचार्य द्रोण, महात्मा विदुर यांचे आशीर्वाद त्यांच्याच पाठीशी आहेत.
हे सारं पाहून महाराज धृतराष्ट्र आणि दुर्योधन मात्र मनातून अस्वस्थ आहेत. महाराजाला तर दिवसा शांतता लाभत नाही आणि रात्री झोप म्हणून लागत नाही. दुर्योधन रात्रंदिवस महाराजांच्या कानी कपाळी ओरडत असतो. आमच्या दुर्दैवामुळे आणि या कृतघ्न विदुराच्या कुटील नीतीमुळे दुसऱ्यांच्या घशात गेलेलं राज्य योगायोगानंच परत मिळालं आहे. ते आता पुन्हा हातातून घालवू नका. मोठे असूनही तुम्ही जन्मांध असल्यामुळेच केवळ पांडू राजाला सिंहासनावर बसवण्यात आलं होतं हे कधीही विसरू नका. तशीच वेळ आली तर महाराज विचित्र वीर्याचा थोरला मुलगा म्हणून या राज्यावर माझाच हक्क आहे आणि माझ्यानंतर माझ्या मुलांचा हक्क आहे म्हणून ठणकावून सांगा. युधिष्ठिर राजा झाला तर आम्ही नगण्य झालो म्हणून समजा. उद्या दोन वेळच्या अन्नासाठी सुद्धा आम्हाला त्यांच्या तोंडाकडे पाहायची वेळ येईल आणि तसं झालं तर जिवंत राहण्यापेक्षा मी मरण पत्करीन हे पक्क लक्षात ठेवा. तो रोज एकदा तरी कर्णाची भेट घेतोच. म्हणतो, मित्रा अंगराज, तूच सांग, हे राज्य कोणाचं आहे? माझे वडील महाराज धृतराष्ट्र यांचंच ना? ते जन्मांध होते म्हणून पितामहांनी या विदुराच्या सांगण्यावरून पांडुराजाला सिंहासनावर बसवलं. तोच आधार घेऊन आता ती कुंतीची पोरं राज्यावर हक्क सांगायला निघाले आहेत. पण आता आम्ही मोठे झालो आहोत. आता आमचं राज्य आम्हाला परत मिळायला नको का? आणखी असं पहा, आम्ही जसे धृतराष्ट्र महाराजांचे पुत्र आहोत तसं त्यांना पांडुराजाची मुलं म्हणता येईल का? पांडुराजा कोणतं दुःख सोबत घेऊन मरण पावला हे तर सर्वांनाच माहीत आहे. अपत्य सुख नसल्यामुळेच तो वनात निघून गेला होता. मग ही मुलं आली तरी कुठून? असं असताना तो युधिष्ठिर मोठा धर्मराज होऊन युवराज म्हणून मिळवतो, हे बरं दिसतं का? आणि आमचे आदरणीय पितामह भीष्म आणि तो कृतघ्न दासी पुत्र विदूर मोठ्या गुणांची नातवंड म्हणून त्यांना गळ्याशी लावत असतात, याला काय म्हणावं? यावर काय सांगावं, कोणत्या शब्दात दुर्योधनाची समजूत घालावी हे कर्णाला कळत नाही. परंतु मित्राची व्यथा पाहून तो अस्वस्थ होतो. म्हणतो, तुझं बरोबर आहे, पण पितामह विदूर द्रोणाचार्य यांचं काय म्हणणं आहे? त्यांना महाराजांच्या मनाचा विचार करावाच लागेल ना?
दुःखद निश्वास टाकून दुर्योधन म्हणतो, आचार्यांचं मत तुला माहीत आहेच. पितामह आणि तो दासी पुत्र विदूर हेही त्यांचेच पक्षपाती आहेत. त्यांना माझे दोष तेवढे दिसतात. वाऱ्यासारखा आलेला दुर्योधन पुन्हा वाऱ्यासारखा निघून जातो. मित्राची ती अस्वस्थता पाहून कर्णाच्या मनाची फार उलघाल होते. परंतु दुर्योधनाचं समाधान कसं करावं हेच त्याला समजत नाही. डोळ्यात साकळून आलेले अश्रू डोळ्यातच जिरवत आंधळा राजा रोज मुलाची समजूत घालत असतो. म्हणतो, पुत्र दुर्योधन, घाई करू नकोस. त्यांना ठार करायचे तू आजवर थोडे का प्रयत्न केलेस? सध्या त्यांना अनुकूल दिवस आले आहेत. पितामह, विदूर यांचंही मत त्यांच्याविषयी अनुकूल आहे. अशात त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर प्रजाजन आम्हाला जबाबदार धरतील. तशीच वेळ आली तर आम्हाला हाकलून देऊन युधिष्ठिराला सिंहासनावर बसवतील. तेव्हा तेव्हा विचारपूर्वक पावलं टाकायला हवीत. म्हणून म्हणतो, थोडा धीर धर. मीही तोच विचार करतो आहे. प्रिय पुत्राला हे सांगताना त्याचे कान सावध कानोसा घेत असतात. चेहरा इतका निर्विकार असतो की कोणाला वाटावं महाराजा पुत्राचं क्षेमकुशल विचारतो आहे. परंतु त्याच्या डोळ्यांच्या खाचा फार बोलक्या आहेत. त्यांच्यात साकळून आलेलं पाणी सारं काही सांगून टाकतं. त्या आंधळ्या डोळ्यांना सगळं दिसतं हे पाहून दुर्योधनही पुरता थक्क होऊन जातो. आणि तो निघून गेल्यावर भरून आलेले डोळे महाराजा हलकेच पुसून घेतो. गांधार देशाचा राजा शकुनी सध्या हस्तिनापुरात येऊन राहिला आहे. दुर्योधनाचा मुख्य सल्लागार तोच आहे. महाराजांचाही त्याच्यावर मोठाच विश्वास आहे. विदूर विद्वान खरा, पण तो शेवटी पांडवांचाच पक्षपाती आहे हे त्याला पक्क माहिती आहे. कोणाला चाहूल लागू न देता महाराजा मंत्र्यांचा अंदाज घेत होता. कोणाला कसं वश करता येईल याचे आडाखे बांधत होता. कणक याच्यासारखे काही मंत्री त्याच्या मनासारखा विचार करत असले तरी इतर मंत्री युधिष्ठिरालाच सिंहासनावर बसवावं या मताचे आहेत हे त्याला पुरतं माहीत होतं. हे सारं लक्षात येऊन तो आणखीच अस्वस्थ होतो. त्याचं आणखी एक दुःख असं की तो हे सगळं कोणाजवळ बोलूनही दाखवू शकत नाही. दुर्योधनाजवळ तरी किती बोलणार? गांधारी तर गांधारीच आहे. तिला या राजकारणात मुळीच रस नाही. डोळ्यांप्रमाणेच तिनं बुद्धीवरही पट्टी बांधून घेतली आहे की काय कोणास ठाऊक. सहज विषय काढला तर पुत्र युधिष्ठिर किती सद्गुणी आहे हे मलाच सांगू लागते. ते ऐकताना मनाला किती इंगळ्या डसतात आणि म्हणे स्त्रियांना पुरुषांची मनं कळतात. निदान धृतराष्ट्राला तरी अशी स्त्री लाभली नाही हेच खरं.
युधिष्ठिराचं कौतुक ऐकून घेण्यापेक्षा तिच्याशी न बोलणंच बरं असं त्याला वाटतं. मनात एक आणि ओठात एक असं त्याचं चाललं आहे. याबाबत मंत्री कणक यांच्याशी बोलून काहीतरी निर्णय घ्यावा असं त्याला फार वाटतं. परंतु या बाबतीत कणकावरच काय, पण कोणावरही त्याचा विश्वास नाही. कणक फार बुद्धिमान आणि चाणाक्ष आहे, यात शंका नाहीच. यापूर्वी काही काळ तो सौवीर देशात राजा शत्रुंजयाच्या आश्रयाला होता. त्यानंच तर कणकाला धृतराष्ट्राच्या मदतीला हस्तिनापूरला पाठवलं आहे. शेवटी न राहून त्यानं कणकाला बोलावून घेतलं. निरपेक्ष सल्ला विचारत असल्याचं भासवत धृतराष्ट्र म्हणाला, हे विद्वद्वर, राजनीतिशास्त्रात तू अत्यंत पारंगत आहेस अशी तुझी ख्याती आहे. मी काय करावं म्हणजे माझी मुलं सुखी होतील तेवढं मला सांग. आणि आणि त्यानंतर कणकानं जे सांगितलं ते भयानक. अस्तु. पुढील भागात पाहूयात मंत्री कणकाने कुठला सल्ला धृतराष्ट्राला दिला. काय पांडवांवर नवे संकट कोसळणार? पांडव मरणार की पांडव हरणार? पाहूयात पुढील भागात.